सातारा येथील अॅण्टीकरप्शन अधिकार्‍यांच्या मालमत्तेची चौकशी करावी अशी मागणी भ्रष्टाचार विरोधी जनशक्तीच्या वतीने करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस उपअधिक्षक, अॅण्टीकरप्शन ब्युरो सातारा या कार्यालयातील पोलीस उपअधिक्षक श्रीहरी पाटील व पोलीस निरीक्षक सौ वैशाली पाटील यांच्या बेहिशोबी मालमत्तेची सक्षम यंत्रणेद्वारे चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी भ्रष्टाचार विरोधी जनशक्ती संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष निलेश नलावडे पदाधिकारी यांनी सातारा जिल्हाधिकारी यांच्याकडे केले आहे. याबाबत दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की पोलीस उपअधीक्षक श्रीहरी पाटील हे गेल्या दोन वर्षापासून येथील कार्यालयात कार्यरत आहेत. त्यांच्यासोबत महिला अधिकारी पोलीस निरीक्षक वैशाली पाटील या कार्यालयात काम पाहत आहेत. गेल्या दोन वर्षामध्ये पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीने सापळा रचून काही भ्रष्ट कर्मचाऱ्यांना अद्दल घडवली. यामध्ये आर्थिक तडजोड झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. अँटी करप्शनने ज्या कारवाई केलेल्या आहेत त्यामध्ये केवळ द्वितीय, तृतीय व चतुर्थ श्रेणी कर्मचारी सापडलेले आहेत. त्यामुळे या दोन अधिकाऱ्यांची संपत्ती संपत्तीची चौकशी सक्षम यंत्रणेने करावी अशी मागणी यावेळी निलेश नलावडे व भ्रष्टाचार विरोधी जनशक्तीच्या वतीने करण्यात आलेली आहे.
माननीय जिल्हाधिकारी सातारा यांना निवेदन भ्रष्टाचार विरोधी जनशक्ती महाराष्ट्र राज्य जिल्हाध्यक्ष निलेश रेड्डी शिवाय <clears throat> Nilesh Nalawade यांच्या नेतृत्वाखाली आत्ता जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. ते सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस अँटीकरप्शन अधीक्षक, अॅण्टीकरप्शन ब्युरो सातारा येथील पोलीस उपाधीक्षक श्रीहरी पाटील व पोलीस निरीक्षक वैशाली पाटील यांच्या बेहिशेबी मालमत्तेची चौकशी करण्याबाबत निवेदन दिलेलं आहे. आणि ह्याची चौकशी व्हावी, कारण धरलेले अधिकारी काही सोडले जातात आणि काय अधिकारी अधिकाऱ्यांच्या सुद्धा सुद्धा काही रेडी काय होत नाही. त्याच्या मालमत्तेसुद्धा चौकशी झाली पाहिजे अधिकाऱ्यांच्या. लोकांच्यावर अन्याय भरपूर होत आहेत, पण त्याच्यावर काय लक्ष दिलं जात नाही. जर अर्ज दिला तरच अँटीकरप्शनने पकडलं जातं आणि अर्ज नाही दिला तर त्याची काही चौकशी होत नाही. तर अधिकाऱ्यांच्या पूर्ण मालमत्तेची चौकशी व्हावी आणि जनतेला कळावं की गोरगरिबा जनतेकडे किती संपत्ती आणि अधिकाऱ्यांच्याकडे किती संपत्ती हे जनतेला सुद्धा कळलं पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे. त्यामुळे आम्ही निवेदन दिलं आहे.